आज आपण चाकवताच्या भाजीपासून भन्नाट असा एक पदार्थ बनवणार आहोत. चवीला एकच नंबर लागतो, एकदम मस्त लागतो. एरवी आपण चाकवताची गरगटी भाजी आणि भाकरी करतो, भाजीबरोबर भाकरी एकच नंबर लागते, पण आपल्या घरात मुलं ही अशी गरगटी भाजी केली की मग खायला नको म्हणतात, म्हणून अशी काहीतरी आयडिया वापरून आपण चाकवताची भाजी मुलांच्या पोटात जाण्यासाठी अशा प्रकारे रेसिपी बनवू शकतो. चाकवताच्या भाजीमध्ये ए बी सी व्हिटॅमिन मुबलक प्रमाणात असतं. त्याचबरोबर आपल्या डोळ्यांसाठी, केसांसाठी ही भाजी खूप आरोग्यवर्धक अशी आहे. याच्यामध्ये आयर्न, कॅल्शियम, फॉस्फरस, फायबर्स हे भरपूर प्रमाणात आहे. हे आपल्या केसांच्या आणि आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप छान आरोग्यवर्धक अशी भाजी आहे. याचे फायदे एक ना अनेक आहेत. तर ही गरगटी भाजी जर मुलं खात नसतील तर अशा प्रकारे वेगवेगळे आपण पदार्थ करून मुलांना ही भाजी खाऊ घालू शकतो. अतिशय झटपट होणारा आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत. आपण पाहू शकता इथं चाकवताची भाजी घेतलेली आहे. एक पेंडी होती त्यातली अर्धी पेंडी घेतलेली आहे. आता ही आपण स्वच्छ धुवून घेऊयात. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण याच्यातलं पाणी सर्व काढलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही चाकवताची जी भाजी घेतलेली आहे ती आपण घालणार आहोत. अगदी पाच ते सात मिनिटातच आपली ही रेसिपी रेडी होते, अगदी झटपट तयार होते. चाकवताची भाजी मिक्सरमध्ये घातल्यानंतर आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. त्याच्यामध्ये आपण लसणाचे साधारण सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. त्याच्यानंतर आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, साधारण चार ते पाच. या तिखट मिरच्या आहेत म्हणून कमी वापरलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त देखील वापरू शकता, पण लहान मुलं वापरणार असतील तर दोनच मिरच्या सफिशियंट होतात. आता ह्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा आपण ओवा घालणार आहोत. आवडीप्रमाणे हा कमी जास्त जिरे आणि ओवा करू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर आपण एक पाव चमचा हळद घालणार आहोत. हळदीमुळे याला छान रंग येतो आणि चवीला देखील हा पदार्थ खूप भन्नाट लागतो. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, पण त्याच्यामध्ये अर्धा ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे याची पेस्ट लवकर बनते. आता एक वाटी भरून आपण ज्वारीचं पीठ इथे घालणार आहोत. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीचं पीठ घातलं तरी देखील चालेल आणि पाण्याच्या ऐवजी इथे ताकाचा वापर केला तरी देखील चालेल. ताक किंवा दही वापरू शकता. एक वाटी ज्वारीचं पीठ घातल्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ आपल्याला वापरायचं आहे. एका वाटीसाठी दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे जो आपला घरातला भात असतो शिजवलेला तो दोन चमचे घातला तरी देखील चालेल, त्याने देखील भन्नाट चव येते. फक्त भात वापरायचा असेल तर तो भाजीच्या सोबतच मिक्सरमधून बारीक करून घ्यावा लागेल. आता हे मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेऊया जेणेकरून हे सर्व मिक्स होईल. आणि आता याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे.
हे आपण एका बाउलमध्ये मिक्स करू शकलो असतो, पण असं झटपट मिक्स होतं म्हणून मिक्सरमध्येच केलेलं आहे. आपण पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. एका वाटीसाठी आपण दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला भाजी करण्यासाठी अर्धा ग्लास आणि नंतर एक ग्लास. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. या बाउलमध्ये काढताना हे मिश्रण थोडंसं पातळ आपल्याला वाटत असेल, पण हे अजून घट्ट होणार आहे, म्हणून आपण हे जे मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे या बाउलमध्ये घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्याला बॅटर लागलेलं आहे म्हणून अगदी दोन चार चमचे आपण पाणी वापरून ते मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून घेऊन आपण याच्यामध्ये ते बॅटर घालणार आहोत. तर आता हे छान असं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये थोडंसं घट्टसर झालेलं आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, तर मग तुम्ही करू शकता. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्याला करायची आहे. आपण याचं धिरडं करणार आहोत आणि तुम्हाला जर छान असा जाळीदार डोसा बनवायचा असेल तर तो देखील मी सांगणार आहे, याच्यामध्येच दाखवणार आहे. तर आता इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. एक्स्ट्राचं तेल आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर याच्यावरती पाण्याचा हपका मारून थोडासा त्याच्यावरती आपण कापडाने पुसून किंवा किचन पेपर टॉवेलने आपण छान पुसून घेऊ शकतो तवा, म्हणजे आपला हा तवा रेडी होतो. आता जे बॅटर केलेलं आहे ते तव्यावरती घालणार आहोत. गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. साधारण एक ते दीड चमचा बॅटर घेऊन आपण अशा प्रकारे हे घावणं घालून घेणार आहोत. आपण पाहू शकता एकदम जाळीदार मस्त असं हे घावणं होणार आहे. याच्यावरती भाज्या घालू शकता, चीज घालू शकता किंवा पनीर देखील घालून मुलांना देऊ शकता. आता याच्यावरती थोडंसं तेल घालणार आहोत. आता आपण गॅस मध्यम आचेवरती करणार आहोत. मध्यम ते मंद आचेवरती गॅस करत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. मंद ते मध्यम आचेवरती भाजायचं आहे. हाय फ्लेमवरती भाजला तर ते करपून जाण्याची शक्यता असते आणि वरून कच्चा राहण्याची शक्यता असते. आता छान एका बाजूने भाजल्यानंतर आपण ह्याची साईड बदलून घेणार आहोत. आपण पाहू शकता मस्त असा हा घावण झालेला आहे, घावणे झालेले आहेत. तुम्ही काय म्हणता याला. त्याच्यावरती थोडंसं तेल सोडून परत एकदा भाजून घेणार आहोत आणि छान असा खरपूस भाजला की आपण हे काढून घेणार आहोत. चाकवताची भाजी मुलांना आवडत नसेल तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने ट्रिक्स वापरून तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा नावडता लोकांना देखील ही भाजी आवडती होईल अशी भाजी ही आहे. तर अशा प्रकारे दिरडं किंवा घावणं करून तुम्ही मुलांना देऊ शकता. याच्यावरती व्हेजिटेबल्स त्यांच्या आवडीची घालून देऊ शकता. आणि आपण पाहू शकता मस्त असं जाळीदार दिरडं किंवा घावणं रेडी झालेलं आहे. अतिशय पटकन झटपट होणारी रेसिपी आहे. दुसरे घावण किंवा दिरडं करत असताना या तव्यावरती तेल घालायची गरज नाही आहे, नॉनस्टिक आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता. परत आपण दीड चमचा इथं बॅटर घालून छान असं दिरडं किंवा घावणं तयार केलेलं आहे.
छान असं मस्त घातलेलं आहे तव्यावरती. आता थोडंसं तेल त्याच्यावरती घालणार आहोत. अतिशय झटपट तयार होतं. फक्त सुरुवातीला घावणं किंवा दिरडं घालताना गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हे दिरडं घावणं घातल्यानंतर मीडियम हीटवरती आपण छान हे दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहोत. याला जाळी पाहू शकता, खूप छान पडलेली आहे, मस्तच पडलेली आहे. मुलांना हे दिरडं किंवा घावणं प्रचंड आवडतं. तुम्ही हे नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये देखील नक्की सांगा. आता अशा प्रकारे दोन आपण दिरडे किंवा घावणे करून पाहिलेले आहेत आणि आपण हे काढून पाहिलेले आहेत. पाहू शकता खूप सुंदर रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मस्त असा डोसा कसा करायचा ते पाहूयात. हेच बॅटर राहिलेलं आहे, अगदी थोडंसं आहे. त्याच्यामध्ये आपण साधारण अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून हे हलवून घ्यायचं आहे. आपलं डोशाचं बॅटर छान असं रेडी झालेलं आहे. पातळ असं बॅटर करायचं आहे. आता या तव्यावरती तेल आपण अजिबात घातलेलं नाही आहे परत. आपलं दिरडं काढल्यानंतर गॅस हाय फ्लेमवरती आहे आणि अशामध्येच आपल्याला हे सर्व बॅटर याच्यावरती घालायचं आहे. बॅटर घालतानाच आपण पाहू शकता याला किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. मस्त एकदम कुरकुरीत असा हा मस्त डोसा होतो आणि एकदम पौष्टिक असा डोसा आहे. हा आपण ज्वारीच्या पिठापासून बनवत आहोत. आता हे आपण सर्व बॅटर याच्यावरती घातलेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरती करणार आहोत. छान असं बॅटर घातल्यानंतर तुम्हाला याच्यावरती चीज घालायचं असेल तर घालू शकता. थोडंसं तेल आपण घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुपाचा इथे वापर केला तर अजून डोसा छान होतो. मुलांसाठी करताना तुपाचा वापर इथे नक्की करा. आता हे छान असं एका बाजूनी भाजून घेऊयात आपण. रंग किती सुरेख आलेला, एकदम छान भाजलेला आहे. आता हे आपण काढून घेऊयात. आता हे फोल्ड करून घेऊयात. आपण पाहू शकता एकाच साईडनी हे भाजून घ्यायचं आहे आणि एकदम जाळी मस्त आलेली आहे. आता आपण याची प्लेटिंग करून घेऊयात. हे दिरडे घावणे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. हा डोसा तुम्ही टोमॅटोची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी कशासोबतही खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत खाल्लं तर दिरडं घावणं आणि जे आपण मस्त असं कुरकुरीत डोसा केलेला आहे तो कशासोबतही खाल्ला किंवा असाच जरी खाल्ला तरी चवीला एकच नंबर लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये ही रेसिपी नक्की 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 शेअर करा. तर आजची ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर आजची ही पौष्टिक रेसिपी, आरोग्यवर्धक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की नोंदवा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.